नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGod Swami Aai channel तुम्ही बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami Aai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ उपासना घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो व्हिडिओ तुम्ही फर्स्ट टाईम बघा, बाकीचे पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत InfoGod Swami Aai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि InfoGod Swami Aai चॅनलची इन्फॉर्मेशन तुम्हाला युजफुल वाटत असेल तर InfoGod Swami Aai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग stay tune on InfoGod Swami Aai channel. आपण आजचा टॉपिक बघूयात काय आहे. आज आहे गुरुवार, म्हणजेच आपल्या गुरूंचा वार आहे. तर आपले गुरु आणि आपल्या गुरूंचे गुरु म्हणजे श्री दत्तगुरु होय. आपले गुरु म्हणजेच माझे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांचे परम गुरु म्हणजे श्री दत्तगुरु. अर्थात स्वामी हे आता कलियुगामध्ये दत्तगुरूंचा चौथा अवतार आहेत हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. परंतु दत्तगुरु हे कालातीत आहेत, ते सदैव आपल्याबरोबर आहेत व ते शीघ्र फलदायी देखील आहेत. तर गुरुवारी आपण आपल्या गुरूंची विशेष उपासना करणं अनिवार्य आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला कोणतेही गुरु असू शकतात. आपल्या विश्वासानुसार, श्रद्धेनुसार आपण गुरुस्थानी कुणालाही मानू शकतो, एखादे संत, एखादा देव किंवा एखाद्या व्यक्तीला. परंतु कलियुगामध्ये व्यक्तिपूजेला फार महत्त्व नाही आहे. त्यामुळे संत आणि देवाची उपासना करण्याने आपल्याला सकारात्मकता प्राप्त होते असं वेदांमध्ये लिहून ठेवलेलं आहे कलियुगाविषयी. तर आज गुरुवार निमित्त आपण श्री दत्त गुरूंचं एक अत्यंत प्रभावी, शीघ्र फलदायी असं श्रीपाद अष्टक शिकणार आहोत. हो, हे श्रीपाद अष्टक जे आहे हे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे श्री दत्त गुरूंचे द्वितीय अवतार यावर आधारित आहे. त्यांच्या चरणी ही प्रार्थना किंवा स्तोत्र रुजू होते, म्हणजे श्री दत्त गुरूंच्या चरणी रुजू होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्री दत्त गुरु हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अवतार आहेत. परंतु तीन अवतार हे एकत्र येऊन श्री दत्त गुरूंचा एकमुखी दत्त अवतार म्हणजेच श्री हरी विष्णू नारायणचा श्री दत्त गुरु हा मुख्य अवतार आहेत. तर श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तगुरूंचा द्वितीय अवतार आहेत. तर आपण दत्तगुरूंची कोणत्याही रूपामध्ये पूजा केली, उपासना केली, स्तोत्र ग्रंथ पठण केले तर श्री दत्तगुरूंच्या चरणी म्हणजे श्री हरी विष्णू नारायणच्या चरणी जाऊन मिळते. आणि श्री दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित असं स्वरूप असल्यामुळे श्री हरी विष्णू नारायणांबरोबर आपल्याला ब्रह्मा आणि महेश म्हणजेच महादेवांचा देखील कृपा आशीर्वाद प्राप्त होतो.
तर श्रीपाद अष्टक असंच हे एक अत्यंत प्रभावी शीघ्र फलदायी असं अष्टक आहे. आता काहींना असा प्रश्न पडेल की आपण श्री दत्तगुरूंची कोणतीही उपासना केली, कोणत्याही रूपातली उपासना केली, म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांची उपासना केली, श्री नृसिंह सरस्वतींची केली किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची केली किंवा टेंबे स्वामी महाराजांचे कोणते ग्रंथ वाचले, शंकर महाराजांची उपासना केली किंवा अजून कोणते स्वामी स्वरूप किंवा दत्त स्वरूप जेवढे पण अवतार असतील दत्तांचे किंवा डायरेक्ट दत्तांची केली, तर आपल्याला लगेचच शीघ्र फलदायी एका दिवसाच्या आत किंवा एका तासाच्या आत फळ प्राप्त झालं पाहिजे. आता काहींच्या बाबतीमध्ये ते खरं होतं देखील, कारण दत्तगुरू हे शीघ्र फलदायी आहेत आणि ते वाईट कर्म जे आहेत ते पुसून टाकतात आणि पुन्हा नवीन आपल्याला जगण्याची उमेद देतात, नवीन पाटी कोरी पाटी कर्माची ते आपल्यासाठी तयार करतात. परंतु काहींच्या बाबतीत हे लगेचच घडत नाही, तर त्याला काही काळ जावा लागतो, वर्ष सहा महिन्याचा. तेवढी उपासना आपल्याकडून ते करून घेतात आपल्या बुद्धीनुसार आणि आपल्याला झेपेल एवढी, आणि मग ते आपल्याला फळ देतात. तर कोणतीही उपासना तुम्ही दत्तगुरूंची कोणत्याही रूपातली करा, दत्तगुरूंची करा, श्री नृसिंह सरस्वतींची करा, श्री श्रीपाद श्रीवल्लभ यांची करा, श्री स्वामी समर्थ महाराज यांची करा, कोणतीही करा, स्तोत्र वाचा, ग्रंथ पठण करा, त्यांचे चरित्र वाचा, महान महान चरित्र त्यांचे आत्मचरित्र आहे ती वाचा. तुम्ही कोणतंही त्यांचं उपासनेतलं स्वरूप अवलंबलं आणि ते फॉलो केलं, नीट तुम्ही त्याचे नियम पाळले, मनोभावे श्रद्धाभावाने उपासना केली, तर तुम्हाला त्याचं फळ शीघ्र तरी मिळू शकतं किंवा साधारण एक ते तीन वर्षापर्यंत मिळू शकतं. तर असंच आज आपण एक श्रीपादाष्टक हे अत्यंत प्रभावी व शीघ्र फलदायी स्तोत्र बघणार आहोत. आत्ता मी सांगितलं की शीघ्र फलदायी आहे, तर काहींच्या बाबतीत असं होणार आहे की तुम्ही एकदा ते मनापासून वाचलं, आजच्या गुरुवारी वाचलं, पुढच्या गुरुवारी वाचलं किंवा दररोज तुम्ही वाचनामध्ये ठेवलं सकाळी किंवा संध्याकाळी, तर तुम्हाला क्विकली चोवीस तासांच्या आत तुमचा कोणताही प्रश्न जीवनामधला सुटू शकतो. तो कोणताही प्रश्न असू शकतो, वैयक्तिक असू शकतो, जॉबचा असू शकतो, बिझनेसचा असू शकतो, कर्जाचा असू शकतो, पारंपरिक असू शकतो, लग्नाचा असू शकतो, मूल न होण्याचा असू शकतो, गृहकलेश असू शकतो, बाहेरचे वाद असू शकतात, शारीरिक व्याधी असू शकतो, मानसिक व्याधी असू शकतो. कोणताही प्रश्न जो आपण सांगू शकत नाही आणि आपण त्याने त्रस्त आहोत, आपल्याला मानसिक शांतता नाही, ग्रह घरातली शांती नष्ट झालेली आहे आणि आपले जीवन पुढे सरकत नाहीये, तेव्हा आपण श्री दत्त गुरूंच्या चरणी नतमस्तक व्हायचे, त्यांना मनोभावे प्रार्थना करायचे, शांत बसायचे, नामस्मरण करायचे स्वामींचं किंवा श्री दत्त गुरूंचं आणि एक माळ जप करून श्रीपाद अष्टक आपण पठण करायचे. शक्यतो सकाळी तुम्ही रोजच्या उपासनेबरोबर हे पठण करा, तुमचं पाठ झालं तर खूपच चांगले, नाही तर तुम्ही दर गुरुवारी हे एक ते सहा महिने कंटिन्युअस वाचा. तुमच्या जीवनातला कितीही गहन न सुटणारा प्रश्न असेल, तुम्ही त्यातून बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही. श्री दत्त गुरु श्रीपाद श्रीवल्लभ हे स्वतः तुम्हाला कृपा आशीर्वाद देतील आणि तुमच्या जीवनामध्ये ज्या प्रॉब्लेममध्ये तुम्ही आहात, जी इच्छा तुमची अडकलेली आहे, पूर्ण होत नाहीये, ते ती पूर्ण करतील.
आता जसं मी सांगितलं, तुम्ही हे दररोज वाचू वाचू शकता सकाळच्या उपासनेबरोबर. फॉर एक्झाम्पल, सकाळची उपासना आपली नित्य देवपूजा असू शकते आपल्या घरातली कुलदेवाची, कुलदेवीची. मग तुम्ही स्वामींची किंवा दत्तगुरूंची किंवा तुमचे जे काही गुरु आहेत त्याची उपासना करत असाल, मग ते नामस्मरण असेल, ग्रंथपठन असेल, आरती असेल, एखादं स्तोत्र वाचत असाल ते वाचायचं. त्याच्यानंतर तुमचं नामस्मरण एकमाळ जप असलाच पाहिजे श्री स्वामी समर्थांचा किंवा श्री दत्तगुरूंचा. आणि त्यानंतर तुम्ही श्रीपाद अष्टक वाचायचं आहे. मग स्वामींचा तारक मंत्र तुम्ही म्हणा, त्यानंतर वाचा. स्वामी अष्टक म्हणत असाल त्यानंतर श्रीपाद अष्टक वाचा. तुम्ही जी उपासना करताय त्याच्याबरोबर तुम्हाला सकाळी ही उपासना करायची. सकाळी जर वेळ नाहीये तर संध्याकाळी तरी तुम्ही पाच ते सात ह्या वेळात श्रीपाद अष्टक दररोज पठण करा. दररोज पठण करणं शक्य नसेल तर दर गुरुवारी एक ते सहा महिने तुम्ही श्रीपाद अष्टक वाचा. तुमचा एक महिन्यात प्रश्न सुटू शकतो किंवा सहा महिन्यामध्ये कोणताही प्रश्न असेल जीवनातला तो सुटल्याशिवाय राहणार नाही. एवढं शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्के फलदायी असं हे स्तोत्र आहे. चला तर मग आपण शिकूयात किंवा ऐकूयात श्रीपाद अष्टक. आता ज्यांना वेळ नाहीये दररोज वाचायला त्यांनी दररोज फक्त ऐका आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवरती किंवा तुमच्याकडे दुसऱ्या कुठे अवेलेबल असेल तिथून, आणि गुरुवारी स्वतः एकदा तरी दिवसभरामध्ये तुम्ही वाचा श्रीपाद अष्टक. तर आपण आता ऐकूयात श्रीपाद अष्टक. सर्वप्रथम श्री गणेशाय नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री दत्त गुरवे नमः, श्री स्वामी समर्थ महाराज नमः, श्री श्रीपाद श्रीवल्लभ महाराज नमः, श्री नृसिंह सरस्वती महाराज नमः. श्रीपाद अष्टक. वेदांत वेद्योद्वरयोगी रूपं जगत्प्रकाशं सुरलोकपूज्यं इष्टार्थसिद्धि करुणाकरेशं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुद्धसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. काषाय वस्त्रं करदण्डधारणं कमण्डुलं पद्मकरेण शङ्खं चक्रगदाभूषितं भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भूलोकसारं भुवनैक्यनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजोमुनिं श्रेष्ठमुनिवरेण्यं समस्तदुःखानि भयानि शान्तं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धं श्रीपाद श्रीवल्लभयोगिमूर्तिं सर्वे जने निश्चितकल्पवृक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मंत्राब्धिराजं युतिराजपुण्यं त्रैलोक्यनाथं जनसेव्यनार्थम् आनंदचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मंत्रानुगम्यं महानिर्वितेजं महत्प्रकाशं महशांतमूर्तिं त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजसं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद कष्टमिदं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् कोटिजन्मं कृतं पापं स्मरणं विनश्यति. इति श्री श्रीपादाष्टकं संपूर्णं. श्री दत्तात्रयम् अर्पणमस्तु. अशा प्रकारे आत्ताच आपण श्रीपादाष्टक जे आठ कडव्यांचं आहे ते म्हणून पूर्ण केलेलं आहे. तसं हे म्हणायला फार अवघड नाही, तुम्ही वाचून म्हणू शकता, पाठ असेल तर खूपच चांगलं आहे. जर तुम्हाला म्हणता येत नसेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही आपल्या InfoGodSwamiAai या चॅनलवरून दररोज एकदा ऐका. जेवढं स्पष्ट ते म्हणता येईल मी म्हणालेले असते, त्यामुळे ह्याचे उच्चार स्पष्ट असल्यामुळे आपल्या चॅनलवरती अवेलेबल तुम्हाला ते कानात जरी गेलं आणि कानातून तुमच्या मनापर्यंत मेंदूपर्यंत गेलं तरी आपल्या मेंदूतले बरेचसे ब्लॉकेजेस, निगेटिव्हिटी जे असते ते रिमूव्ह करतात श्री दत्तगुरू खुद्द. आणि हळूहळू हळू मनन करून चिंतन करून ते आपलं पाठ होऊन जातं ऐकून ऐकून. त्यामुळे तुम्ही स्वतः म्हणू शकता एकदा पाठ झाल्यानंतर. आता जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल आणि स्वतः वाचण्याची तुमची इच्छा असेल तर आपल्या चॅनलवरती मी ह्याचा फोटो ह्या श्रीपाद अष्टक स्तोत्राचा नक्की अवेलेबल करेल. तो तुम्ही तिथून आपल्या InfoGodSwamiAai या चॅनलमधून वरून तुम्ही डाउनलोड करून घ्या किंवा फोटो स्क्रीनशॉट काढून घ्या आणि दररोज तुम्ही सकाळी श्रीपादाष्टक वाचा. सकाळी वाचणं शक्य नाही तर संध्याकाळी वाचा. दररोज वाचणं शक्य नाही तर दर गुरुवारी एकदा दिवसभरात कधीही वाचा. आणि जर तुम्हाला संकल्पयुक्त उपासना करायची आहे श्रीपाद अष्टकाची तर तुम्ही साधारण पाच ते अकरा गुरुवार संकल्प करून स्वामींना दत्तगुरूंना संकल्प करा, प्रार्थना करा, पारायणाची मांडणी करा. त्याच्यावरती आपला वेगळा व्हिडिओ अवेलेबल आहे, पारायण मांडणी कशी करायची ते, संकल्प कसा करायचा याचा पण वेगळा व्हिडिओ अवेलेबल आहे आपल्या InfoGodSwamiAai या चॅनलवरती. संकल्प करा, पारायणाची मांडणी करा, स्वामींना दत्तगुरूंना तुम्ही इच्छापूर्ती सांगा संकल्प करून आणि पाच गुरुवार किंवा अकरा गुरुवार तुम्ही श्रीपादाष्टक असे संकल्प करून वाचू शकता आणि स्वतःच आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल अनुभवू शकता. कारण श्री दत्तगुरु हे शीघ्र फलदायी आहेत आणि आज ना उद्या ते फळ दिल्याशिवाय राहत नाही आपल्या जीवनामध्ये. आपल्यातले सगळी वाईट निगेटिव्हिटी, दोष, नकारात्मकता ते काढून टाकतात, आपल्याला उपासनेला आणि सकारात्मकतेसाठी सज्ज करतात आणि आपले इच्छित मनोरथ ते पूर्ण करतात. ते इच्छापूर्तीसाठी देखील आपण श्रीपादाष्टक पठण करू शकतो. निस्वार्थी भावाने उपासना करण्यासाठी तर आहेच आहे, आपल्या मनशांतीसाठी तर वाचायचंच आहे, कोणत्याही संकटातून बाहेर पडण्यासाठी पण अत्यंत फलदायी असं श्रीपादाष्टक हे स्तोत्र आहे. तर मग तुम्ही ही उपासना करून बघा किंवा नित्य उपासनेमध्ये देखील तुम्ही पठणामध्ये ठेवा. निस्वार्थी उपासना दत्तगुरूंना खूप प्रिय आहे. निस्वार्थी भावाने जर उपासना केली तर येणारं जे संकट आहे आपल्या जीवनामध्ये भविष्यात ते आधीच दत्तगुरू आपल्याकडून त्याच्यासाठी योग्य आपल्याकडून तयारी करून ते टाळतात आणि आपल्याला सज्ज बनवतात, ते फेस करण्यासाठी ताकद देतात. त्यामुळे निस्वार्थी भावाची उपासना तर ठेवावीच ठेवावी. तर तुमची मर्जी आहे, तुम्हाला निस्वार्थी भावाने करायचं, इच्छापूर्तीसाठी करायचं किंवा प्रॉब्लेमसाठी, प्रॉब्लेममधून बाहेर पडण्यासाठी उपासना करायची, तुमच्या इच्छेने आहे. जे आहे ते तुम्ही खरं सांगायचे दत्तगुरूंसमोर आणि प्रार्थना करून तुम्ही हे नित्यपठणामध्ये ठेवायचं आहे. तर आजचा कंटेंट तुम्हाला समजला असेल, श्रीपादाष्टक हे प्रभावी स्तोत्र तुम्हाला समजलं असेल, तुम्ही वाचा, त्याचा अनुभव घ्या जीवनामध्ये. कोण प्रॉब्लेममध्ये असेल त्यांना देखील सांगा, आपल्या चॅनलविषयीची पण माहिती सांगा. तुमचा चॅनल असेल त्याचं प्रमोशन करायचं असेल आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवरती तर चॅनलचं नेम, चॅनलचं डिस्क्रिप्शन, चॅनलचे लिंक मला कमेंट बॉक्सद्वारे पाठवा. प्रश्न असतील ते विचारा, सजेशन्स असतील ते पण मला कमेंटद्वारे पाठवा. आणि आजचा कंटेंट आपण एंड करूयात आणि आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now, bye bye, धन्यवाद.